काढ आता.
बाळा, नाव काय रे तुमचं?
आमचं नाव सुयश.
सुयश. पूर्ण नाव सांग बाळा तुझं.
सुयश शिवानंद संगे.
आणि तुझं?
ओग्याप्पा सोमना मलकारे.
ओगप्पा.
सोमना मलकारे.
बरं बरं. इकडे कसं काय आलं आज?
आज
कोण सांगितलं तुम्हाला?
लागणार आलं ते.
लग्नाला आलता, त्याच्यामुळं इकडं मला बैल दिसला, त्याच्यामुळं आलं.
बरं. बैलाची आवड कधीपासून आहे रे?
बारकापासून.
दोघाला पण आवड आहे का?
हा.
घरात कोणाला आवड आहे?
घरात आमच्या पप्पाला.
कोणाला वाटणार?
आमच्यात कोणाला आवडला?
फक्त वडिलालाच?
हां.
आणि तुमच्यात रे बाळा?
कोणाला?
कोणाला नाही. बरं बरं बरं. मग तिथं लग्नाला आलता का?
हां.
तिथं आल्यावर तुला दिसला बैल?
हां, तिथलं.
ते कोपऱ्यात?
हां.
का कोणी सांगितलं तुम्हाला इकडं?
नाही नाही.
हां.
त्या तिथं आमची आजी पण घरा आलं.
बर.
घरी आलं, इकडं आलं, बघितलं बरं ही खोंड.
आमचा आजोबाचा एक हाय खोंड आहे.
हां हां.
काळा आहे म्हणून बघायला आलता.
असं कसं वाटलं रे?
चांगला आहे.
चांगलं आहे.
बरं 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 वाटलं आल्यावर.
हां.
मग ह्याच्या अगोदर कधी बघ गेलता का कोणाच्या घरी बघायला?
नाही.
कोणा असं कोणाच आमच्या गावात नाही, तुमच्याच आहे बघा.
जाणार नाही तर.
हाय.
हम्म.
तुम्हाला कोण सांगितलं का तुमचं तुम्हाला वाटलं की आपल्यात कोणाकडं नाही असं म्हणून?
हां, आमच्या आमचे आमच्या शिजापूरमध्ये असलं कोणाच नाही असलं.
नाही. बरं. तुमच्यात आहे का बाळान?
आमच्या मामाच्या गावात आहे.
हायनाळमध्ये आहेत.
आहे.
हां.
हां, खिलार ती पण असलंच आहे.
काय आहे तिथं?
तिथं एक
पन्नास गाय त्या.
पन्नास गाय आहे का?
हां.
बरं. मग असावं का रे गाई घरी?
हां.
गाई बैल घरी असावं का बाळानं?
असं.
असं.
पण लोक जर्शी पाळायला लागलेत की.
त्यांचं झालं
त्यांचं काय होत आहे त्यांनी करतात.
बरं.
आमचं आवड काय आहे ते करणार.
ते करणार.
कितवीला आहे तुम्ही?
सातवीला.
आम्ही सात पाचवीला.
तू पाचवीला आहे आणि तू सातवीला आहे बाळा.
मी सातवीला.
बरं, मग इथं असतात अ, गाई खोंड असतो म्हणून कोणी कल्पना सांग दिली नव्हती का गावातून?
नाही नाही.
बरं, तुमच्या तुमच्या मनाला दिसलं बघायला आलाय.
आला.
हां.
बरं बरं, ठीक आहे. चालतं बाळांनो, तुम्ही इथं आला त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि तुम्हाला ह्या वयात खरंच चांगली गोडी लागली, आनंद वाटला मला पण. कारण माझ्या गावात अ, सिद्धापूरमध्ये किंवा तांडूरमध्ये तुमच्या वयाची मुलं ह्या देशी गाईला आवड करतात, जवळ करतात, बरोबर आहे? तुम्हाला आवडतं का? तुम्हाला सांगितलं याच्या याचं ज्ञान किंवा हे गाई बघायला जावा किंवा गाई चांगली असते?
कोण सांगितलं?
नाही, कोणच सांगणार.
कोणच नाही ना बाळा?
आम्ही मनानं आलो.
आम्ही आम- आम्ही लग्नाला आलो,
हां.
बघायला.
इथलं दिसलं, आम्ही म- मनाने आलो.
बघायला.
बरं बरं बरं, ठीक. बघा बाळा, तुम्हाला कसं बघायचं, फिरून बघायचं बघा. हां, काय अडचण नाही. आणि तुमच्या भविष्यातील अ, तुमच्या स्वप्नांना किंवा तुम्ही जर मोठं झाल्यानंतर तुम्हाला तुमची जर इच्छा झाली तर तुम्हाला काय वाटते बघून? तुम्हाला काय वाटलं गाई बघून मन हिथं आला? तुम्हाला काय करायचं आहे का भविष्यात?
हो.
हो.
काय करायचं आहे?
हे गे खिल्लार
ये गई.
हे म्हणजे
गे
खिलार गए.
हां,
पळाचा.
पाच.
खिलार गाईच पाळायची का?
हां.
खोंड आहे का?
हां हां हां.
खिल्लार गे पळाचा.
बरं बरं बरं, पाळणार आहे की भविष्यात?
हो.
हो.
ठीक आहे, ठीक. काय अडचण नाही, कधी मग अडचण आली किंवा माहिती कमी वाटली तर मला भविष्यात कळवा, बरं का मॅडम?
हां.
हं? हं.